नमस्कार. कैरीची चटणी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला लगेचच पाणी येतं आणि उन्हाळ्यामध्ये अशी चटणी खायला जर जेवताना सोबत असेल तर जेवणसुद्धा भरपूर जातं. तर अशा दोन चटपटीत वेगवेगळ्या चटण्या बनवणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये एक चमचा जिरे घातले आहेत. नंतर इथे आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. नंतर इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि भाजलेले शेंगदाणे इथे मी साल काढून घेतले आहेत, ते सुद्धा घातले आहेत. मिक्सरला हे पहिल्यांदा फिरवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला किसलेली कैरी घालायची आहे. तर इथे मी कैरीची साल काढून किसून घेतले आहे. तर एक वाटी हा किस आहे. चटणी जर जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही थोडीशी जास्त कैरी घेऊ शकता. नंतर इथे बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. या चटणीला कैरी कांद्याची चटणीसुद्धा म्हणतात. मराठवाड्यात ही चटणी आवर्जून बनवली जाते या पद्धतीची. तर चमचाभर इथे साखर घातली आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. ही चटणी जास्त प्रमाणात बनवली तर तुम्ही एखाद्या डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून जेवताना नंतर खाऊ शकता. आठवडाभर व्यवस्थित टिकते. तर मिक्सरमध्ये फिरवलेली चटणी बाउलमध्ये काढली आहे. आता आपल्याला तडका बनवायचा आहे. त्यासाठी तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा हिंग घातला आहे, चमचाभर मोहरी आणि एक चमचा जिरे घातले आहे. तडका आपण चटणीवर घालूयात. छान सर्व एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर चटपटीत अशी कांदा कैरीची चटणी आपले तयार आहे. आता आपण दुसरी चटणी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथे मिक्सरच्या जारमध्ये इथे मी एक वाटी कैरीचे छोटे छोटे तुकडे केले आहेत. साल काढून इथे मी तुकडे बनवले आहेत. याच्यात आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. इथे मी दोन चमचे लाल तिखट घातलं आहे. नंतर इथे थोडासा गूळ घालायचा आहे. कैरी किती आंबट किंवा गोड असेल त्यानुसार गूळ तुम्ही वापरू शकता. आता हे पाणी न घालता मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथे मी बाउलमध्ये चटणी काढून घेतली आहे. आता तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये तेल घातलं आहे. याच्यामध्ये आता एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की एक सुकी लाल मिरची, नंतर एक चमचा उडीद डाळ घातली आहे, अर्धा चमचा मेथीदाणे घातले आहेत आणि थोडासा कढीपत्ता घातला आहे. ही फोडणी आता चटणीवर घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर चटपटीत अशी आपली दोन प्रकारची कैरीची चटणी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.